अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
महिनाभरापूर्वी नेज गावातील गट क्रमांक 352 मधील गोठ्यातून मुर्रा म्हैस, 2 जर्सी गाई तसेच पावर विडर चोरीला गेल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर हातकणंगले पोलिसांनी केलेल्या तपासातून जनावरांच्या चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे.
महिनाभरापूर्वी रात्रीच्या वेळेस नेज हद्दीतील गट नंबर 352 मधील बंदिस्त गोठ्यात बांधलेल्या मुऱ्हा जातीच्या म्हैस तसेच शेजारील जनावरांच्या गोठ्यातील 2 जर्शी गायी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार मारुती देवाप्पा कांबळे वयवर्ष 65 राहणार बिरदेव मंदिर समोर नेज यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली होती. त्याचबरोबर 60,000 किमतीचा पॉवर विडर रोटीवेअर ही चोरीला गेला होता. तसेच वडगाव पोलीस ठाण्यातही 1 लाख किमतीच्या म्हशी चोरीला गेल्याची तक्रार करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने हातकणंगले पोलीस तपास करत असताना हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार एका पिकअप टेम्पोमधून चोरीचे जनावरे घेऊन कर्नाटक येथे विक्रीसाठी जाणार असून तो कुंभोज येथे पाण्याच्या टाकीजवळ थांबला असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने तात्काळ संबंधितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता जनावरे चोरून विक्रीसाठी कर्नाटककडे जात असल्याचे कबूल केले. यावेळी त्यांच्याकडील चोरीच्या गुन्ह्यातील 3 म्हशी, 2 जर्शी गाई, 1 पॉवर विडर असा एकूण 9,15,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून संबंधितांकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी लक्ष्मण यल्लाप्पा चंपरगी वयवर्ष 21 राहणार मूळ घटप्रभा, सध्या राहणार शिवाजीनगर Kolhapur, प्रदीप दीपक डोणे वयवर्ष 27 पाण्याच्या टाकीजवळ कुंभोज, शिवानंद हणम सागर वयवर्ष 27 व राजू भीमाप्पा गधाळे वयवर्ष 22 दोघे राहणार घटप्रभा कर्नाटका, सध्या राहणार शिवाजीनगर कुंभोज यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने, मच्छिंद्र पटेकर, सदानंद पाटील, समीर मुल्ला, विकी भंडारे, अमित भोरे यांनी कारवाई केली आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.